नमस्कार मित्रांनो, अखेर पाऊस संपला. पाऊस जाईल की नाही हे सर्वांना टेन्शन होतंच, पण पाऊस गेला आणि यानंतर आता कडाक्याची थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. जसं आपण या पावसाळ्यामध्ये आपल्या पक्ष्यांची काळजी घेतली तशीच थंडीमध्ये सुद्धा घेणं खूप गरजेचं आहे, कारण थंडीचा कडाका जर वाढला तर पक्ष्यांच्या उत्पादनावर थेट त्याचा परिणाम होतो. पक्ष्यांच्या काळजीबरोबर शेडचं जे नियोजन आहे ते, त्यांचं खाणं पिणं यांचं नियोजन, त्यांना कोणती औषधं या थंडीमध्ये द्यावीत जेणेकरून त्यांच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती चांगली राहील. तसंच त्यांचं जे इतर जे नियोजन असतं म्हणजे आजारी पडल्यानंतर कोणती लक्षणं ती दाखवू शकतात. आता यावरती जर बोलायचं झालं तर जवळपास आपल्याला अर्धा ते पाऊण तास एवढा मोठा आपला व्हिडिओ होईल, म्हणूनच आपण यावरती एक शॉर्ट PDF बनवलेली आहे. PDF जरी शॉर्ट असली तरी पण त्या PDFमध्ये परिपूर्ण अशी माहिती दिलेली आहे आणि ती जर तुम्ही एकदा वाचली तर नक्कीच तुम्हाला त्या PDFमध्ये कशा प्रकारे नियोजन, कशा प्रकारे त्यांचं जे तिथं नियोजन करणार आहे आपण, कोणते औषध द्यायचे, अगदी day to day schedule by schedule त्यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. ती जी PDF आहे तर ती तुम्हाला बायोमध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर तुमच्या पक्षाला थंडी किंवा इतर कोणताही जर प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, कारण प्रत्येक कमेंटला मी उत्तर देतच असतो. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवा, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून आपला जो कुक्कुटपालन व्यवसायाचा कुटुंब आहे कुटुंबापर्यंत ही माहिती जाईल आणि याचा फायदा सगळ्यांना होईल. धन्यवाद.